जमत नाही.
नमस्कार, मी गौरी कालेकर. आज आपण कागलजवळ सिद्धनेर्ली एक गाव आहे, तिथं अर्चना पवार मॅडम यांच्या घरी आलेलो आहोत. आणि 1 ते 2 महिन्यापूर्वी मॅडमनी आपलं एक किट घेतलं होतं आणि त्याचा काय फरक पडला आपण मॅडमांच्याकडून ऐकूया. आपल्याला काय त्रास होता आणि आपण काय औषध घेतली?
मला पहिले तर शुगरचा त्रास होता. शुगरची माझी औषधं चालू होती. त्याच्याबरोबर मला पित्ताचाही त्रास होता. मला ढेकर म्हणजे सतत साधं पाणी प्याले, काही एखादं कुठलंही म्हणजे भले काकडी खा, काही खा, मला दिवसभर तसा त्रास व्हायचा. म्हणजे तीच ढेकर यायची दिवसभर. आणि कंबर दुखणं, पाय दुखणं, रोज म्हणजे क्रॅम्प येणं. रात्रीचं तर मी दर रात्री माझ्या पायात क्रॅम्प यायच्याच. पण आता ते औषध घेतल्यापासून माझा कुठलाही त्रास नाही. माझ्या शुगरचा आता रिपोर्ट आलेत, माझी रेंज 8च्या वरती असायची, पण ती रेंज आता माझी 6 वरती आली. आणि आता मला क्रॅम्प ते औषधं जेव्हापासून मी चालू केले तेव्हापासून मला कधीही क्रॅम्प आलेले नाहीत पायात. मला तेव्हापासून ढेकर नाही आहे. सगळ्या गोष्टी माझ्या अगदी क्लिअर झालेल्या आहेत. म्हणजे कंबर दुखणं वगैरे इथपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत माझ्या.
कुठलं औषध घेतलं होतं आपण किवाचं?
किवाचं human
Woman health kit.
Woman health kit घेतलेलं मी.
मग हे किट घेतल्यापासून तुम्हाला हे फरक सगळा जाणवलेला बऱ्यापैकी सगळा त्रास तुमचा कमी झालेला आहे.
आहे. कमी झालेला आहे माझा.
काय?